नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड करणं गरजेचं असल्याचं मत राजमुद्रा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक गाडेकर यांनी व्यक्त केलं आहे. राजमुद्रा फाउंडेशन आणि स्वामी वेलनेस सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी रोजी हिमायत बाग आणि गणेश टेकडी परिसरात अनेक वृक्षांची लागवड करण्यात आली. राजमुद्रा फाउंडेशनच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले आणि तसेच समाज कार्यामध्ये देखील ही संस्था अग्रेसर असते. सध्या वृक्ष लागवड करणे गरजेचं असल्याने पुढील काळात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. रविवारी रोजी गणेश टेकडीच्या परिसरात चिंच, लिंब, कडुलिंब तसेच विविध झाडांच्या बियांचीही लागवड या ठिकाणी करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी पंचायत समिती सदस्या ऐश्वर्या गाडेकर, राजमुद्रा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक गाडेकर, स्वामी वेलनेस सेंटरच्या जयश्री जंगले, विठ्ठल जाधव, सुनीता जाधव, सानपताई, अश्विनी जाधव, भाग्यश्री मुळे, अश्विनी गाडेकर, डॉक्टर अक्षय गाडेकर, अविनाश गाडेकर, प्रमोद गाडेकर, प्रशांत मस्के, ऋषिकेश मोरे, यश जयस्वाल, जगदीश बलांडे, मनोज काळे आदींची उपस्थिती होती. पुढच्या काळात फाउंडेशनच्या वतीने वाढदिवस असेल किंवा कुठलेही औचित्य साधून सदस्यांच्या वतीने वृक्ष भेट देऊन वृक्षारोपण करून त्यांचं संगोपन करण्यात येणार असल्याचं सर्वानुमते ठरवण्यात आलं. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.